चित्रामृत प्रस्तुत श्री रामकृष्ण वचनामृत वाचन. मूळ बंगाली लेखक श्री महेंद्रनाथ गुप्त उर्फ श्री म. मराठी अनुवादक स्वामी शिवतत्वानंद. वाचन मोहिनीराज भावे. श्री रामकृष्ण वचनामृत अध्याय 13वा. श्रीयुत केशवचंद्र सेनांबरोबर श्री रामकृष्णांचा नौकाविहार, आनंद व संभाषण. समाधी मंदिरात आज शारदीय पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमेचा दिवस, शुक्रवार, तारीख 27 ऑक्टोबर 1882. श्री रामकृष्ण कालीवाडीतील आपल्या त्याच पूर्वपरिचित खोलीत बसले आहेत. विजयकृष्ण गोस्वामी व हरलाल यांच्याशी बोलणे चालले होते. एवढ्यात एकजण आत येऊन म्हणाला, केशवचंद्र सेन जहाजाने घाटावर आले आहेत. केशवबाबूंच्या शिष्यांनी प्रणाम करून म्हटले, महाराज, जहाज आलं आहे, आपल्याला चललंच पाहिजे, चलावं, जरा फिरणंही होईल. केशवबाबू जहाजात आहेत, आम्हाला आपल्याला आणण्यासाठी पाठवलं आहे त्यांनी. 4 वाजून गेले असतील. श्री रामकृष्ण होडीने जहाजावर चढले. बरोबर विजयकृष्ण. होडीत पाय टाकताच ब्राह्मसंज्ञा शून्य होऊन गेले. समाधीमग्न. मास्तर जहाजावर उभे राहून हे समाधीचे रम्य दृश्य पाहत आहेत. 3 वाजताच केशवचंद्रांबरोबर जहाजावर चढून ते कलकत्त्याहून आले होते. खूप इच्छा श्री रामकृष्ण व केशव यांचे मिलन पाहावे, त्यांचा आनंद बघावा, त्यांचे संभाषण ऐकावे. आपल्या विमल चारित्र्याने आणि वक्तृत्वाच्या प्रभावाने केशवचंद्रांनी मास्तरांसारख्या असंख्य बंगाली नवयुवकांची मने संपूर्णपणे काबीज केली होती. अनेक जण त्यांना अगदी आपले समजून त्यांच्यावर हार्दिक प्रेम करीत.
केशव इंग्रजी विद्याभूषित, इंग्रजी तत्वज्ञानाचा, इंग्रजी साहित्याचा त्यांनी अभ्यास केलेला. देवदेवी पूजेची त्यांनी अनेकदा मूर्तीपूजा म्हणून हेटाळणी केली होती. असल्या माणसाची श्री रामकृष्णांच्या ठिकाणी भक्ती श्रद्धा होती. इतकेच नव्हे तर मधूनमधून ते त्यांच्या दर्शनास जात. ही एक अत्यंत विस्मयावह घटना खरीच. ह्या दोघा भिन्न स्वभावी माणसांची हृदये कशी आणि कोणत्या अंतस्थ हेतूने एक होऊ शकली या रहस्याचा उलगडा करून घेण्याची मास्तरांप्रमाणेच इतरही अनेकांची मनीषा होती. श्री रामकृष्ण एकीकडे निराकारवादी तर खरेच, पण दुसरीकडे साकारवादीही. ब्रह्मचिंतनात निमग्न होत तर परत देवदेवींच्या प्रतिमांना गंधफूल वाहून त्यांची पूजा देखील करत नि प्रेमोन्मत्त होऊन नाचत गात, पलंगावर निजत, लालकाठी धोतर, सदरा, मोजे जोडा वापरीत, पण संसारी मात्र नाहीत. भाव इथून तिथून सारा संन्याशाचा, म्हणून लोक परमहंस म्हणत. इकडे केशवबाबू पहावेत तर ते पूर्णपणे निराकारवादी, बायका पोरांच्या घोळक्यात संसार थाटून बसलेले, इंग्रजीत व्याख्याने देत, वर्तमानपत्रात लेख लिहित, सांसारिक कामकाज चालवीत. मास्तरांप्रमाणेच केशव प्रमुख ब्राह्मभक्तगणही जहाजावरून दक्षिणेश्वरच्या देवालयाची शोभा अवलोकन करीत आहेत. जहाजाच्या पूर्वेस लागूनच बांधीव घाट आणि मंदिराचा प्रवेश चौक आहे. प्रेक्षकांच्या डाव्या हातास प्रवेश चौकाच्या उत्तरेस 12 शिवमंदिरांपैकी 6 देवळे, बाकीची 6 उजव्या हातास. शरद ऋतूतील सुनील आकाशपटलावर भवतारिणीच्या मंदिराची उत्तुंग चुडा आणि उत्तरेस पंचवटी नि सरू वृक्षांच्या उंचच उंच शिखा दृगोच्चर होत आहेत. बकुलतलाच्या जवळ एक नि कालीवाडीच्या दक्षिण बाजूस एक असे 2 नौबतखाने. 2 नौबतखान्यांच्या मध्यभागी उद्यानविस्तार. गंगा तीरालगत रांगे रांगेने पुष्पवृक्ष. नभोमंडलाचा शारदीय निलिमा जान्हवी जलात प्रतिभासित होतो आहे. बाह्य जगतात कोमल भाव, ब्राह्मभक्त वृंदाच्या अंतःकरणातही भावकोमलता.
वर सुंदर सुनील अनंत नभोवितान, समोर मनोहारी देवमंदिरे, खाली पूतसलीला मंदाकिनी. हिच्याच पावन परिसरात आर्य ऋषीगणांनी भगवंताची आराधना केली होती. आणि आज त्या गंगावक्षावर विलसत आहे एक महापुरुष, मूर्तिमान सनातन धर्म. असा प्रसंग, असले दर्शन नेहमीच मानवाच्या भाग्यात नसते. आजच्यासारख्या पार्श्वभूमीवर अशा समाधिस्तिमित लोचन महापुरुषाला अवलोकून कुणाचे हृदय भक्तिभावाने उचंबळून जाणार नाही? असे कोणते पाषाण हृदय विकल होणार नाही? वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही. समाधीत आत्मा अविनश्वर, पवहारी बाबा. होडी येऊन जहाजाला लागली. सर्वच जण श्री रामकृष्णांचे दर्शन घ्यावयास उत्कंठित. त्यामुळे लोकांची फारच दाटी होऊ लागली. श्री रामकृष्णांना सुरक्षितपणे उतरून घेताना केशवचंद्रांची खूपच तारांबळ उडाली. बऱ्याच यत्न प्रयत्नांनी त्यांना सावध करून खोलीत आणण्यात आले. अजूनही भावस्थच आहेत. एका भक्ताच्या खांद्यावर शरीराचा भार टाकून चालले आहेत. पाय हालत आहेत इतकेच. केबिनमध्ये प्रवेश केला. केशवचंद्र वगैरे भक्तांनी प्रणाम केला, पण कसलेच भान नाही. खोलीत मध्यभागी एक टेबल नि काही थोड्या खुर्च्या ठेवलेल्या होत्या. एका खुर्चीवर श्री रामकृष्णांना बसवण्यात आले. केशवबाबू एका दुसऱ्या खुर्चीवर उपविष्ट झाले. विजयकृष्णही आपल्या जागेवर बसले. बाकी भक्तमंडळी ज्याला जिथे जागा मिळेल तिथे खालीच बसली. पुष्कळांना जागा मिळाली नाही. ते बाहेरूनच खिडक्यांदारांमधून डोकावून पाहू लागले. श्री रामकृष्ण आपल्या जागी बसल्यानंतर परत समाधीमग्न झाले. बाह्यसंज्ञा संपूर्ण नाहीशी झालेली. सर्वच जण टक लावून एकतानतेने बघण्यात मग्न.
खोलीतल्या बेसुमार गर्दीमुळे श्री रामकृष्णांना त्रास होत असल्याचे केशवबाबूंच्या तेव्हाच ध्यानात आले. विजयकृष्ण त्यांना सोडून साधारण ब्राह्मसमाजास जाऊन मिळाले होते आणि स्वतःच्या कन्येच्या विवाहप्रसंगी केशवबाबूंनी केलेल्या आचरणाविरुद्ध पुष्कळ व्याख्यानेही त्यांनी दिली होती. त्यामुळे विजयांना तेथे पाहताच केशवचंद्र थोडेसे गांगरलेच. असो, केशवचंद्रांनी खुर्चीवरून उठून खोलीची खिडक्याद्वारे सताड उघडून दिली. ब्राह्मभक्तगण अनिमेष लोचनांनी श्री रामकृष्णांकडे पाहत होते. हळूहळू त्यांची समाधी उतरली, पण अजूनही तिची दिव्य नशा पूर्ण प्रमाणातच होती. आपल्याशीच ते स्पष्ट आवाजात बोलू लागले, आई, इथं कशाला बरं आणलंस मला? मी काय यांना कुंपणातून सोडवू शकेन? श्री रामकृष्णांच्या दिव्यचक्षूंना काय दिसत असावे की संसारी जीव कुंपणाच्या घेरात अडकलेले आहेत, बाहेर येऊ शकत नाहीत. बाहेरचा प्रकाशही त्यांच्या दृष्टीस पडत नाही. सांसारिक कर्मरज्जूंनी त्यांचे हातपाय पक्के जखडलेले आहेत. केवळ चारच भिंतीच्या आतीलच वस्तू दृष्टीस पडत राहिल्यामुळे ते मनाशी समजत आहेत की जीवनाचे उद्देश फक्त देहसुख अन सांसारिक कर्म, कामिनी कांचन. आणि हा देखावा मनचक्षूंनी बघूनच की काय ते म्हणत आहेत, आई, इथं कशाला बरं आणलंस मला? मी काय यांना या कुंपणातून सोडवू शकेन? श्री रामकृष्ण हळूहळू भानावर येऊ लागले. गाझीपूरचे नीलमाधव बाबू व कोणी एक ब्राह्मभक्त पवहारी बाबांविषयी बोलू लागले. ब्राह्मभक्त म्हणाले, महाराज, या साऱ्यांनी पवहारी बाबांना पाहिले आहे. आपल्यासारखेच एकजण आहेत ते, गाझीपूरला राहतात. श्री रामकृष्ण अजूनही बोलण्याच्या अवस्थेत नव्हते. फक्त किंचित हास्य केले त्यांनी. ब्राह्मभक्त म्हणाले, महाराज, पवहारी बाबांनी स्वतःच्या खोलीत आपला एक फोटो लावला आहे. श्री रामकृष्ण यावर किंचित हसून स्वतःकडे बोट दाखवून म्हणाले, खोळ नुसती.